प्रसिद्ध पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याची भर दिवसा मे महिन्यात 30 गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. सिद्धू मुसेवालाच्या खुनाचा मास्टरमाइंड हा गोल्डी ब्रार असल्याचं तपासात समजले होते. त्यानं कॅनडात बसून मुसेवाला याच्या हत्येचा कट रचला होता. त्याला भारतात परत आणण्यासाठी पंजाब पोलीस, सीबीआयसारख्या तपास यंत्रणा काम करत होत्या. हे चालू असताना अजून एक प्रकरणात गोल्डी ब्रारचं नाव आलंय. गोल्डी ब्रारनेच आता सलमान खानला धमकी दिल्याचं पुढं आलंय. याआधी देखील लॉरेन्स बिश्नोई याने गोल्डी ब्रारनेच मुसेवालाची हत्या केल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे कॅनडात राहून भारतात कारवाया करणारा गोल्डी ब्रार पुन्हा चर्चेत आलाय. पंजाबमधील गोल्डी ब्रार हा कॅनडात कसा गेला हा प्रश्न आता उपस्थित करण्यात येत आहे. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. गोल्डी ब्रारचं खरं नाव हे सतविंदर सिंह होतं. त्यानं ते नंतर बदलून घेतलं. त्यांचा जन्म पंजाबमधील मुक्तसर साहिब इथे 1994मध्ये झाला. शिक्षणात तो हुशार नव्हता. शाळेत सुद्धा सहकाऱ्यांशी भांडण करत असे. चालढकल करत त्याने BAची पदवी मिळवली. या काळात त्याचा crime जगतात प्रवेश झाला होता. गोल्डी ब्रार पंजाब पोलिसांच्या A+ कॅटेगरीमधील आहे. पंजाब पोलिसांकडे गोल्डीचे 5 फोटो आहेत आणि या सगळ्यात फोटो तो वेगवेगळा दिसतो. त्यामुळे एक लक्षात येतं की गोल्डी हा नेहमी आपला चेहरा बदलत असतो. त्यामुळे त्याला पकडणं हे सोपं काम नव्हतं. गोल्डीवर खून, खुनाचा प्रयत्न, चोरी, बळजबरी असे शेकडो केसेस त्याच्या अंगावर आहेत. त्यातील 4 केसमध्ये त्याची सुखरूप सुटका झाली. यानंतर त्याने भारत सोडण्याचा निर्णय घेतला. तो 2017ला कॅनडाला शिक्षण घेण्यासाठी गेला. त्याला स्टुडंट विजा मिळाला होता. अशा प्रकारे तो भारत सोडून कॅनडाला गेला. यानंतर तो कॅनडामधून पंजाबमधील गुन्हेगार लॉरेन्स बिश्नोईच्या गँगसाठी काम करू लागला. लॉरेन्स बिश्नोईच्या सगळ्यात जवळचा म्हणून त्याला ओळखलं जातं. मुसेवाला प्रकरणात पंजाब पोलिसांनी न्यायालयात चार्जशीट दाखल केलंय. 1850 पानी असणाऱ्या या चार्जशीटमध्ये त्यानं गोल्डी, लॉरेन्स बिश्नोई, जग्गू भगवानपुरिया यांच्यासोबत मिळून त्याने सिद्धूची हत्या केली. तसेच त्याला मुसेवालाच्या हत्येचा मास्टर माइंड म्हटलंय. 28 मेला मुसेवाला याची पंजाब सरकारने सुरक्षा काढून घेतली. त्याच दुसऱ्या दिवशी म्हणजेच 29 तारखेला त्याची गोळ्या मारून हत्या करण्यात आली होती. गोल्डी ब्रारने मुसेवालाच्या खुनाचा कट रचला, मारेकऱ्यांना पैसे दिले, त्यांना कार मिळवून दिली, फोन, सिम कार्ड याची सगळी व्यवस्था करून दिली होती. सिंगल ॲपच्या आधारे गोल्डी मारेकऱ्यांशी बोलत होता. गोल्डी ब्रारने मागच्या वर्षी खून झालेल्या अकाली दलाचा युवा नेता विक्की मुद्देखेराचा बदला घेण्यासाठी मुसेवालाची हत्या केल्याचं सांगितलं जातं. गोल्डी सिद्धू मुसेवाला बरोबरच डेरा सच्चा सौदाच्या सदस्य असणाऱ्या एका महिलेची हत्या घडवून आणला होता. तसेच त्यापूर्वी काँग्रेस नेता गुरलाल सिंह पहलवान यांची हत्या केल्याप्रकरणी अटक वॉरंट काढलंय. मात्र तो कॅनडात बसून असल्याने त्याच्यापर्यंत पोलिसांना पकडण्यात आलेलं नाही.
याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.